काय काय दुखत होतं?
इथं दुखायला होतं.
आणि कधीपासून त्रास होता हा?
एक महिना झाला. हां.
किती चांगलं वाटतंय का ट्रीटमेंटमध्ये?
आता मोकळं वाटायला, कमी वाटायला.
बस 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 बस. ओके.
मोकळं वाटायला.
मोकळं वाटायला. काय काय दुखत होतं?
इथं दुखायला होतं.
हां, आणि कधीपासून त्रास होता हा?
एक महिना झाला.
बरं, आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हां.
किती चांगलं वाटतंय का ट्रीटमेंटमध्ये?
आता मोकळं वाटायला, कमी वाटायला लागलं.
कमी वाटायला. बरं, आणि आपलं गाव कोणचं आहे?
आंबेजोगाई.
ओके.